महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा devendra fadanvis यांनी काल शपथ घेतली. त्यांच्यासोबत अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या सोहळ्याचं निमंत्रण अनेकांना देण्यात आलं होतं. शरद पवारांना देण्यात आलं होतं, सुप्रिया सुळेंना देण्यात आलं होतं. मातोश्रीवर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे या तिघांनाही या सोहळ्याचं आमंत्रण होतं. मात्र sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांनी कारण सांगितलं की संसदेमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जाणार आहोत, आम्ही या सोहळ्याला उपस्थित राहणार नाही. तर कोमटरावांनी कारणच सांगितलं नाही की आम्ही म्हणजेच ठाकरे परिवार या सोहळ्याला का जाणार नाही. त्याचं कारणही स्पष्ट आहे. या अगोदरच भाषण करत असताना कोमटरावांनी आव्हान दिलेलं होतं, एकतर तू तरी राहशील नाहीतर मी तरी राहीन. आणि आता सिद्ध झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये कोण आहे. कोमटरावांना तोंड दाखवायला जागाच नाही, त्यामुळे कोमटराव या सोहळ्याला गेले नाहीत. मात्र जेव्हा 2019ला जनतेच्या मतांशी गद्दारी करून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट यांच्या सोबत कोमटरावांनी मूर्खमंत्री पदाची शपथ घेतली होती, त्या सोहळ्याला devendra fadanvis गेले होते. devendra fadanvis यांनी तो पूर्ण सोहळा अनुभवला. तिथे सुप्रिया सुळे वरमाई सारख्या फिरत होत्या, मटकत होत्या. मात्र आता या सगळ्यांचे चेहरे खरकन पडलेले आहेत. देवाभाऊंनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये काय काय पडसाद पडणार आहेत आणि या एका घटनेमुळे काय काय सिद्ध झालेलं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. मात्र मूळ विषयाला, मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, ही 30-40 सेकंदांची एक छोटीशी क्लिप नक्की बघा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
मित्रांनो, आत्ताच तुम्ही जी क्लिप बघितली ती आहे प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाची. ईश्वर अल्लाह तेरो नाम असं सर्व धर्म समभाव आणि सहिष्णुतेच्या नावाखाली आपल्या बोकांडी मारलेलं गेल्या अनेक दशकांपासून आपण गात आलेलं भ्रष्ट भजन आता इथून पुढे म्हणण्याची गरज नाहीये. तर सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम इथून सुरुवात होणारं रघुपती राघव राजा राम हे मूळ पवित्र भजन लक्ष्मणाचार्यांनी जे रचलेलं आहे तेच म्हणायचं आहे आणि तेच पूर्ण भजन हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या नव्या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांचं मूळ आणि पवित्र भजनच ऐका आणि आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा हेच भजन शिकवा. इथून पुढे शतकानुशतक प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र भजनच गायलं गेलं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे असं समजा आणि या कार्यामध्ये पुढाकार घ्या. प्रपंच परिवारातर्फे अयोध्या यात्रा रामलल्ला दर्शन घडवण्यात येणार आहे. सोबतच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्या व्यापार व्यवसाय वृद्धीसाठी आणि अर्थार्जनासाठी नव्या योजना, नवे प्रकल्प, नवे उपक्रम राबवले जाणार आहेत. या सगळ्या उपक्रमांसाठी आपल्याला एकमेकांशी संवाद साधायचा आहे. थेट चर्चा करून यातून आपल्याला एकमेकांच्या सहकार्याने हे सर्व उपक्रम राबवायचे आहेत. तेव्हा थेट संवाद साधण्यासाठी प्रपंच परिवाराच्या Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपये असलेली मेंबरशिप अवश्य घ्या. आपण लाईव्ह चॅट करूया, गुगल मीटिंग करूया आणि आपले हे सगळे उपक्रम प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन तडीस नेऊन या. तेव्हा प्रपंच परिवाराच्या Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या. हिंदू प्रपंच आणि Maha Prapanch या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला मजबूत सबस्क्राईब करा. प्रपंच परिवाराशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जोडले जा, हीच विनंती. आता मुख्य मुद्द्याकडे, मुख्य विषयाकडे वळूया. गेले 2.5 वर्ष कोमटरावांचा गट आणि शरद पवारांचा गट आरडाओरड करत आहे, गद्दार गद्दार, खोकेबाज खोकेबाज. कोमटराव यांनी तर सर्व मर्यादा आणि संस्कार ओलांडून एकनाथजी शिंदे यांना मिंधे म्हणायला सुरुवात केली, तर अजितदादा पवार यांच्यावर देखील खूप घाणेरड्या भाषेमध्ये sharad pawar गटाच्या समर्थकांनी आणि पाठीराख्यांनी टीका केली. 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर तर हे सगळेजण इतके माजात आलेले होते की यांना असं वाटत होतं की एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांचं राजकीय करिअर आता पूर्णपणे संपलेलं आहे. मात्र विधानसभेचा निकाल जसा आला तसं सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे की कोणाचं राजकीय करिअर संपलंय आणि कोणाच्या राजकीय भवितव्याला उभारी मिळाली आहे. खरे गद्दार कोण आहेत हे सुद्धा आता जनतेने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आता इथून पुढे कोमटराव आणि पेंग्विन यांनी गद्दार, खोके, मिंधे ही भाषा वापरणं अजिबात बंद केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की मतदारांनी आपल्या मतदानातून दाखवून दिलेलं आहे की खरी सेना शिंदे सेना आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीराख्यांनी, मतदारांनी सुद्धा दाखवून दिलेलं आहे की अजितदादा पवार हेच आता इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेसचं भविष्य आहे. लोकसभेमध्ये baramati मधून ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या पराभूत झाल्या होत्या. त्यानंतर अनेकांना असं वाटलं होतं की आता baramati मधून अजितदादा पवार यांचा देखील पराभव होणार. मात्र अजितदादा पवार हेच बारामतीकरांची पहिली पसंती आहेत हे बारामतीकरांनी दाखवून दिलं. sharad pawar यांना आजपर्यंत 3.5 जिल्ह्यांचा अधिपती असं म्हणत होते, मात्र आता त्यांच्या हातामध्ये 3.5 जिल्हे सुद्धा राहिलेले नाहीयेत हे विधानसभेच्या निकालानंतर स्पष्ट झालेलं आहे. स्ट्राईक रेटचा विषय असेल तर सगळ्यात वाईट स्ट्राईक रेट हा sharad pawar गटाचाच आहे. आता अनेक जण असं म्हणतील की अहो असं कसं म्हणता, तिसऱ्या आघाडीचा एकही उमेदवार निवडून आलेला नाही, शिवाय राज ठाकरे यांचाही एकही उमेदवार निवडून आलेला नाही. मित्रांनो, जो बॅट्समन शून्यावर आउट होतो त्याचा स्ट्राईक रेट मोजायचा नसतो. तरीही एक गोष्ट सांगावीशी वाटते की उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्यापेक्षा राजसाहेब ठाकरे हे कधीही उजवेच आहेत. त्याचं कारण असं आहे की जसं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन होणार हे निश्चित झालं आणि devendra fadanvis हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार हे निश्चित झालं, तेव्हा राज ठाकरे यांनी प्रत्यक्ष समोर येऊन devendra fadanvis आणि भारतीय जनता पक्षासह एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांचं अभिनंदन देखील केलं. त्यानंतर त्यांचं हे सुद्धा म्हणणं होतं की माझ्या या सरकारकडून खूप अपेक्षा आहेत, चांगले उपक्रम, चांगल्या योजना राबवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या महायुती सरकारला नेहमीच पाठिंबा राहील. मात्र जेव्हा जेव्हा आम्हाला असं जाणवेल की या सरकारमध्ये सगळं काही ठीक चालू नाहीये, कामांमध्ये गडबडी होतीये, तेव्हा त्यावर टीका करायला सुद्धा आम्ही मागे पुढे बघणार नाही. अहो, हे म्हणायला सुद्धा आहे ना मर्दाची छाती लागते आणि एखाद्याचा विजय हा स्वीकारण्या इतकं मन सुद्धा मोठं असावं लागतं, जे शरद पवारांकडेही अजिबातच नाही. आणि कोमटराव तर खतरूड मनाचे आहेत हे या अगोदर अनेकदा सिद्ध झालेलं आहेच. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा जो परिणाम झालेला आहे तो असा आहे की कोमटरावांनी आता महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे. mumbai मध्ये ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत त्या पार्श्वभूमीवर आता कोमटरावांनी त्यांच्या सेनेला आदेश दिलेले आहेत, म्हणजे त्यांच्या गटाला, त्यांच्या शिल्लक सेनेला त्यांनी आदेश दिलेले आहेत की आता हिंदुत्वाचा नारा घराघरामध्ये पोहोचवा. अहो, कशाला आटापिटा करताय? हिंदुत्वाचा नारा घराघरामध्ये या अगोदरच पोहोचलेला आहे. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, हे सगळ्यांना जाणवलेलं आहे. आता तुम्ही नवा नारा काय देणार आहात? उद्धव ठाकरे म्हणजेच आपल्या कोमटरावांनी जर उघड उघड पुन्हा एकदा हिंदुत्वाचं प्रकटीकरण करायला सुरुवात केली तर त्यांना नाईलाजाने का होईना भकास आघाडीतून बाहेर पडावं लागेल, म्हणजेच काँग्रेसची साथ सोडावी लागेल. काँग्रेसची साथ सोडली तर आपोआपच त्यांची मुस्लिम मतं कमी होणार. गेल्या वेळी mumbai महानगरपालिकेची जी निवडणूक झालेली होती त्यामध्ये केवळ 1-2 नगरसेवक फक्त उबाठा गटाचे जास्त आलेले होते आणि भारतीय जनता पक्षाचे कमी होते. मात्र तेव्हाही तोडफोड करून साम दाम दंड भेद वापरून भारतीय जनता पक्ष mumbai महानगरपालिका आपल्या हातात घेऊ शकला असता. मात्र तेव्हा मन मोठं करून देवेंद्र फडणवीसांनी mumbai महानगरपालिका उद्धव ठाकरेंसाठी मोकळी करून दिली. या गोष्टीची कुठलीही जाणीव उद्धव ठाकरेंनी ठेवली नाही आणि कृतघ्नपणे भारतीय जनता पक्ष आणि devendra fadanvis यांच्यासोबत गद्दारी केली. वेळोवेळी devendra fadanvis यांनी उद्धव ठाकरे यांना सांभाळून घेतलं, मात्र या गोष्टीची या माणसाला अजिबातच कदर नाही, कारण मुळातच हा माणूस अत्यंत स्वार्थी, लोभी, लोचट आणि भ्रष्टाचारी आहे. पैशांशिवाय या माणसाला दुसरं काहीही दिसत नाही. मग जनतेचं कितीही वाटोळं झालं, नुकसान झालं तरीही या ठाकरे गटाला काहीही फरक पडत नाही. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षाने आणि devendra fadanvis यांनी सद्गुण विकृती थोडी सोडावी आणि mumbai महानगरपालिका ताब्यामध्ये घ्यावी. 25 वर्षांपासून कोमटराव या mumbai महानगरपालिकेला ओरबाडून खात आहेत. एकदा या गोष्टींचा हिशोब व्हायलाच हवा. साधं उदाहरण म्हणून सांगतोय आम्ही मित्रांनो, लक्षात ठेवा, कंगना राणावत हिचं घर तोडण्यासाठी आणि तिच्यावर केस चालवण्यासाठी mumbai महानगरपालिकेने जवळपास फक्त 3 हिअरिंगसाठी 1 कोटी रुपयांचा वकील दिलेला होता. हे 1 कोटी रुपये केवळ आणि केवळ कोमटरावांचा इगो सुखावला जावा यासाठी होता. अहो, तुम्हाला जर तुमचा अहंकार कुरवळायचा आहे तर मग तुम्ही स्वतःचे पैसे खर्च करा ना, जनतेचे पैसे का खर्च केले? हा सवाल सुद्धा यांना आता मुंबईकरांनी mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विचारायलाच हवा. devendra fadanvis यांना घेरण्यासाठी कोमटराव आता वेगवेगळे षडयंत्र रचणार, त्याचप्रमाणे sharad pawar देखील आता वेगवेगळे षडयंत्र रचणार, यामध्ये नाविन्य काहीच नाही. यांना काहीही करून devendra fadanvis हा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरचा सूर्य अस्ताला न्यायचा आहे. मात्र सूर्याकडे बघून थुंकल्यावरती थुंकी आपल्याच तोंडावर पडते, ही गोष्ट हे सगळेजण कदाचित विसरून गेलेले असतील. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरचा हा सूर्य असाच तळपत राहणार आहे. sharad pawar आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा नवे नवे टूल किट्स वापरतील. मनोज जरांगे यांच्या नंतर त्यांनी बाबा आढाव नावाचं एक टूल किट वापरण्याचा प्रयत्न केला, मात्र तो सपशेल फसला. एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे मित्रांनो, की sharad pawar अनेकांना प्रोत्साहित करतात आंदोलन करण्यासाठी, उपोषण करण्यासाठी, मात्र आपल्या संपूर्ण हयातीमध्ये sharad pawar यांनी एकदाही उपोषण केलेलं नाही. उलट sharad pawar रोज मांसाहार करतात. याचं उदाहरण म्हणजे sharad pawar दगडूशेठ हलवाईच्या मंदिराच्या बाजूला एका कार्यक्रमाला गेलेले होते, तेव्हा कार्यक्रम झाल्यावर त्यांनी दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यास नकार दिला आणि असं सांगितलं की मी मांसाहार केलाय त्यामुळे मी मंदिरामध्ये येणार नाही. अहो, जेव्हा तुम्हाला माहिती आहे की आपण ज्या कार्यक्रमाला चाललोय त्या कार्यक्रमाच्या बाजूलाच मंदिर आहे आणि आपल्याला तिथे जावं लागणार आहे, तरी सुद्धा मांसाहार का करायचा? थोडं कंट्रोल करता येत नव्हतं का? असो, काय खायचं काय प्यायचं हा त्यांचा विषय आहे. मात्र आता sharad pawar नवीन नवीन टूल किट्स नक्कीच वापरणार आहेत, जसं की शेतकऱ्यांना एकत्रित करायचं, मग कांदा रस्त्यावर फेकायचा, टोमॅटो रस्त्यावर फेकायचे, दूध रस्त्यावर फेकायचं, वेगवेगळ्या मागण्यांसाठी वेगवेगळी लोक उभं करून आंदोलन आणि उपोषण घडवून आणायचे आणि त्याच्या आडून राजकारण खेळत महाराष्ट्र अस्थिर ठेवायचा. ही ह्यांची घाणेरडी रणनीती आहे. मात्र devendra fadanvis आता चांगलेच तरबेज झालेले आहेत या असल्या गोष्टी हाताळण्यासाठी. त्यामुळे इथून पुढे या लोकांनी devendra fadanvis यांना घेरण्यासाठी जुन्या पद्धतींचा अवलंब करू नये, यांनी आता नवीन पद्धतींचा अवलंब करावा. आता हे लोक काय करतील आणि काय नाही आणि devendra fadanvis त्याला कसं उत्तर देतील हे आता येणारा काळ ठरवेलच.
मात्र आपण कायम सावध राहूया, सतर्क राहूया आणि आपलं हिंदुत्वाचं कार्य आपण जोमाने पुढे नेत राहूया. हिंदूंची जी एकी झालेली आहे ती अजून बळकट होण्यासाठी आपण सगळेजण सहकार्य करूया. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरून प्रभू श्री रामांचं मूळ आणि पवित्र रामभजन सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा तेच भजन ऐकवा. शतकानुशतक आता हेच भजन गायलं गेलं पाहिजे. तेव्हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र भजन नक्की ऐका. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. प्रपंच परिवारातर्फे 51 हिंदू कुटुंबांना रामलल्ला दर्शन अयोध्या यात्रा घडवायची आहे, जी आपल्याला निशुल्क करायची आहे. यासाठी आपल्याला एकमेकांना सहकार्य करत थेट चर्चा करत हा उपक्रम राबवायचा आहे. सोबतच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नवे नवे प्रकल्प आणि योजना राबवायच्या आहेत, ते देखील थेट संवाद साधत. आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याला एक खूप मोठी यंत्रणा उभी करावी लागणार आहे. म्हणूनच आमचं आवाहन आहे की Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांची मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला एकमेकांशी थेट संपर्क साधता येईल. मित्रांनो, अजून जर Maha Prapanch आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.